सत्याच्या शोधात मी भटकलो जगभर, काहीतरी अधिक सापडेल याची झलक शोधत. हसलो मी मित्रांसोबत तारांकित आकाशाखाली, शहराच्या झगमगाटात नाचत राहिलो आणि अर्थ देणाऱ्या प्रत्येक रोमांचक क्षणांचा केला पाठलाग. एक पोकळ प्रतिध्वनी घुमत राहिला, एक कुजबूज जिनं सांगितलं ते हे नाही, म्हणून मी शोधत राहिलो. शहाणपणाच्या पानांनी भरलेल्या पुस्तकांकडे मी वळलो, मी वळलो धर्माकडे, डुंबलो विज्ञानात आणि पृथ्वीच्या दूरच्या कोपऱ्यांपर्यंत केला प्रवास. प्रत्येक अनुभवाने पेटवली एक ठिणगी, पण सूर्यासारखी ती उगवायची आणि मावळायची आणि अंधार यायचा परत. मग एक दिवस बदललं काहीतरी. ते एखादं पुस्तक नव्हतं किंवा रोमांचित करणारा एखादा फेरफटका नव्हता, पण एक क्षण, एक शाश्वत नजर. जणू हे ब्रह्मांड त्याच्या अनंत आणि प्राचीन डोळ्यांसह माझ्याकडे वळलं रोखून पाहण्यासाठी. माझ्या ज्वलंत प्रश्नांना अपेक्षा नव्हती उत्तरांची. विरघळून गेले ते शांततेत आणि त्या शांततेत घडलं काहीतरी. मी विसरलो माझे डोळे बंद करायला, विसरलो प्रयत्न करायला आणि अगदी सहज झालो ध्यानमय. आणि त्या स्थिरपणात मी नव्हतो एकटा, होती तिथं विशालता. संपूर्ण ब्रह्मांड गुणगुणत होतं मौनात. काही उरलंच नाही शोधायला, नाही उरलं काही सांगायला. मी होतो सर्वत्र आणि तरीही नव्हतो कुठेच. ध्यानलिंग, तू केवळ एखादा पाषाण नाहीस, तू पवित्र अनंत काळाचा एक दरवाजा आहेस.